नमस्कार, मी नेहा भगत. नवनिर्माण यात्रा विशेष मनसे घडामोडीमध्ये आपलं स्वागत. पाहूया या आठवड्याच्या ठळक घडामोडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या नवनिर्माण यात्रेचा पहिला टप्पा पूर्ण. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून चार अधिकृत उमेदवारांची घोषणा जाहीर. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या श्वान प्रेमाचे पुन्हा एकदा दर्शन. ठाकरे गटानं राज ठाकरेंचा ताफा अडवला, मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू, संदीप देशपांडेंचा उद्धव ठाकरेंना इशारा. तुम्हालाही दौरा करायचा आहे, गजानन काळेचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. जातीय राजकारणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी सुनावले खडेबोल. पाहूया बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नवनिर्माण यात्रेचा पहिला टप्पा पूर्ण झाला. यावेळी सोलापुरातून सुरू झालेला हा दौरा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपला. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विविध जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत आगामी विधानसभेच्या दृष्टीने मोर्चेबांधणी करत उमेदवारांची चाचपणी देखील केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी चार अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये शिवडी विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर, पंढरपुरातून दिलीप धोत्रे, लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोज यांच्यासह हिंगोलीतून बंडू कुटे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या चारही मतदारसंघासह आता महाराष्ट्रातील महाराष्ट्र सैनिक निवडणुकीच्या कार्यात सक्रिय झाल्याचं पाहावयास मिळतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नवनिर्माण यात्रेवेळी राज ठाकरेंच्या श्वान प्रेमाचं पुन्हा एकदा दर्शन झालं. राज ठाकरे यांच्या हिंगोली दौऱ्यावेळी रस्त्यावरून राज ठाकरेंचा ताफा जात असताना रस्त्याच्या कडेला तीन श्वानांची पिल्लं राज ठाकरेंना दिसली. त्या श्वानांच्या तीन पिल्लांसाठी राज ठाकरेंनी ताफा थांबवला आणि खाली उतरत राज ठाकरेंनी तीन पिल्लांना जवळ घेतलं. राज ठाकरेंनीही गमतीच्या भावनेतून या तीन पिल्लांना अमर, अकबर, अँथनी अशी नावं दिली. या घटनेतून राज ठाकरेंचं श्वान प्रेम पुन्हा एकदा दिसून आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बीड दौऱ्यावेळी ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी लगेचच ठाकरे गटाचा हा डाव उधळून लावला. विशेष म्हणजे राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ घालणाऱ्या उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र सैनिकांनी चांगला चोप दिला आणि पुन्हा मनसेच्या कार्यक्रमात गोंधळ घालण्याचा कोणताही प्रयत्न करू नये असा अप्रत्यक्ष इशारा देण्यात आला.
ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मनसे नेते संदीप देशपांडे चांगलेच आक्रमक झाले. सगळ्यांची सुरुवात तुम्ही केली, आता शेवट आम्ही करू असा थेट इशारा यावेळी संदीप देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंना दिला.
उबाठा, सगळ्या महाराष्ट्र सैनिकांकडनं सांगतोय, सुरुवात तुम्ही केली आहे, याचा शेवट आम्ही करणार.
राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता मनसे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळेंनी उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं उछालते असं म्हणत तुम्हालाही महाराष्ट्र दौरा करायचा आहे, राजसाहेबांनी आदेश दिल्यास उद्धव ठाकरेंना मातोश्री बाहेर महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा धमकीवाज इशाराही यावेळी गजानन काळे यांनी दिलाय.
मला उबाठाला सांगायचंय, मस्ती आली आहे का? आमच्याकडे सुद्धा पान आणि चुना तयार आहे. आदरणीय राजसाहेबांनी फक्त आदेश द्यावा, उबाठाला मातोश्रीच्या बाहेर या महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिक फिरू देणार नाही. ही कुठली संस्कृती महाराष्ट्रात आपण आणताय? आपण सुद्धा दौरे करणार आहात. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. अडाणीच्या मोर्चाचं काय झालं? तुम्ही तर अख्खं पान, सुपारी, चुना सगळाच खाल्लेला आहे. व्याजासह महाराष्ट्र सैनिक निश्चितपणे याचं उत्तर देतील आणि परत करतील आपल्याला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नवनिर्माण यात्रेच्या पहिल्या टप्प्याच्या शेवटच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून राज ठाकरे यांनी सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या जातीय राजकारणाच्या मुद्द्यावरून सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांना खडेबोल सुनावले. शिवाय आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपली भूमिका देखील स्पष्ट केली.
प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा, म्हणजे काय? तर ह्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे, पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे. हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मराठा बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, ह्यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल, म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल.
या होत्या नवनिर्माण यात्रेबाबतीतील विशेष मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडीचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.